जय जय करुणा मूर्ती दयाळा, जय जय श्रीपादा, जय जय सद्गुरु अनाथ नाथा, जय जय श्रीपादा.
नमस्कार. आज परमपूज्य सद्गुरू श्री मामांच्या पुण्यतिथीच्या दिनी त्यांच्या स्मृतिकथांच्या तिसऱ्या भागात आपले स्वागत आहे. आजच्या पिढीतील लोकांना, विशेषतः ज्यांनी परमपूज्य सद्गुरू श्री मामांना पाहिलेले नाही, अशा साधकांना परमपूज्य सद्गुरू श्री मामा कसे होते, ते कसे वावरायचे, कसे बोलायचे, ते घरी येत असत त्यावेळी काय घडत असे ह्याची उत्सुकता असणारच. स्मृतिमंजूषा हे श्रीमती सुलभा साठे व वसंत पाटणकर यांनी लिहिलेले आहे. 1983 पासून ह्यांचा परमपूज्य श्री मामांशी संपर्क होता व बराच वेळा ते श्रीमती साठे यांच्या घरी येत असत. त्यामुळे भरपूर सहवास लाभलेला आहे, तसेच भरपूर आठवणीही आहेत. एकूण 11 प्रकरणे ह्यात समाविष्ट आहेत. त्यांनी परमपूज्य सद्गुरू श्री मामांबरोबर केलेल्या नर्मदा परिक्रमेचे विस्तृत वर्णन आहे व गोकर्ण महाबळेश्वर येथील लिंगावरील असलेली कवचे व त्याची माहिती ही ह्यामध्ये दिलेली आहे. तसेच परमपूज्य सद्गुरू श्री मामांची रुप्यक तुला भिलई येथे 1985 साली करण्यात आली त्याचे वर्णन आहे. धन्यवाद.